नमस्कार शेतकरी मित्रांनो, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत नाशिक जिल्ह्यातील आजचे म्हणजे 22 फेब्रुवारी 2024चे लाल कांदा बाजारभाव. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कळवण येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1620 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 1200 ते 1300 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 600 ते 1105 रुपये व येथील खाद होती 200 ते 500 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 103 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती देवळा येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1350 ते 1450 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1350 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1200 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 600 ते 1100 रुपये व खाद होती 400 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 137 नग. पुढची बाजार समिती स्वर्गीय निवृत्ती काका देवरे कृषी उत्पन्न बाजार समिती उमराना येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1616 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1450 रुपये, कमीत कमी भाव होता 1100 ते 1200 रुपये आणि खाद होती 400 ते 600 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 350 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती चांदवड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1450 ते 1570 रुपये, सरासरी भाव होता 1300 ते 1400 रुपये आणि कमीत कमी भाव होता 700 ते 1200 रुपये आणि गोल्टा आणि गोल्टी होती 500 ते 975 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 221 नग. पुढची बाजार समिती दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समिती उपबाजारावर वणी येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1600 ते 2081 रुपये, सरासरी भाव होता 1400 ते 1521 रुपये, कमीत कमी भाव होता 1051 ते 1300 रुपये, गोल्टा आणि गोल्टी होती 700 ते 1051 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 311 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1952 रुपये, सरासरी भाव होता 1300 ते 1400 रुपये, कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 15,000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मालेगाव उपबाजार आवार मुंगसे येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1652 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये, कमीत कमी भाव होता 750 ते 1100 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 7000 क्विंटल. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती मनमाड येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1400 ते 1523 रुपये, सरासरी भाव होता 1200 ते 1300 रुपये आणि कमीत कमी भाव होता 500 ते 1000 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 251 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1500 ते 1600 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1451 रुपये आणि कमीत कमी भाव होता 600 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 508 नग. पुढची बाजार समिती कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव उपबाजारावर विंचूर येथील आजचे लाल कांदा बाजारभाव. जास्तीत जास्त भाव होता 1480 ते 1580 रुपये, सरासरी भाव होता 1350 ते 1475 रुपये आणि कमीत कमी भाव होता 900 ते 1200 रुपये व येथील आजची लाल कांद्याची आवक होती 594 नग. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा.
अशा शेतीविषयक नवनवीन योजना व रोजचे कांदा बाजारभाव आणि कांद्याविषयी बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या शेतकरी कट्टा या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.